नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queenमध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. जर तुमची मुलं देखील शाळेत जाताना किंवा शाळेतून घरी येताना चॉकलेटसाठी हट्ट करत असतील तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. मी सांगितल्याप्रमाणे एकदा जर का तुम्ही हे चॉकलेट घरच्या घरी बनवून ठेवलेत तर तुमची मुलं बाहेरचं मार्केटचं चॉकलेट खाणं विसरूनच जातील. तर ही क्रीमी क्रीमी स्वस्त आणि मस्त अशी चॉकलेट्स घरच्या घरी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. चॉकलेट्स बनवण्यासाठी आपण इथं डार्क चॉकलेट कंपाऊंड घेतलं आहे आणि व्हाईट चॉकलेट कंपाऊंड घेतलेलं आहे. तर दोन्ही कंपाऊंड आपण समप्रमाणात वापरणार आहोत. हे मी आधी वापरलेलं असल्यामुळं पॅकेट ओपन आहे, पण आता याच्यातलं आपण अर्धं चॉकलेट वापरणार आहोत. तर आता याला मी चाकूने मोठं जाडसर असं किसून घेणार आहे किंवा तुम्ही किसणीवरती देखील किसून घेऊ शकता. ह्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतले की हे मेल्ट होण्यासाठी सोपं जातं. तर आता हे कट केलेलं चॉकलेट आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि ह्याच पद्धतीनं डार्क चॉकलेट देखील थोडं जाडसर असं कट करून घेऊया. जर तुम्हाला व्हाईट चॉकलेटचे फक्त चॉकलेट्स बनवायचे असतील तर तसे देखील बनवू शकता, पण डार्क चॉकलेट आणि व्हाईट चॉकलेट मिक्स केल्यानंतर जी टेस्ट येते ती मुलांना एकदम छान लागते, एकदम क्रीमी क्रीमी आणि एक छान वेगळी अशी टेस्ट येते. म्हणून मी इथं दोन्ही चॉकलेट वापरले आहेत. तर आता हे कट केलेले चॉकलेट आपल्याला मेल्ट करून घ्यायचे आहेत, पण त्याच्यामध्ये दूध किंवा पाणी ह्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर आपण याला डबल बॉइलिंग मेथडने मेल्ट करून घेणार आहोत. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये थोडं पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि त्याच्यावरती हे चॉकलेटचं पातेलं ठेवलेलं आहे. खालच्या पातेल्यातील पाणी जसं जसं उकळायला लागेल तसं त्या वाफेवरती वरच्या पातेल्यातील चॉकलेट हळूहळू मेल्ट व्हायला लागेल. तर हे मेल्ट होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये दूध किंवा पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण दूध किंवा पाणी वापरलं तर आपलं चॉकलेट अगदी मार्केटसारखं कडक होत नाही, ते व्यवस्थित सेट होत नाही. तर याच्यामध्ये दूध किंवा पाणी अजिबात न वापरता एक 5 ते 6 मिनिटांमध्येच हे छान असं मेल्ट करून घ्यायचं वाफेवरती डबल बॉइलिंग मेथडने. ह्याच्यातल्या पूर्णपणे गुठळ्या फुटल्या पाहिजेत, सगळं चॉकलेट एकसारखं झालं पाहिजे. तर ह्याला दोन्ही चॉकलेट मिक्स असल्यामुळे छान क्रीमी क्रीमी अशी टेस्ट आलेली आहे. आता मी गॅस बंद केला. आता हे चॉकलेट बनवण्याच्या मी दोन पद्धती सांगणार आहे. पहिली पद्धत म्हणजे आपण केक डेकोरेशनसाठी ज्या पायपिंग बॅग वापरतो त्याच्यातल्या पायपिंग बॅगमध्ये आपण हे मेल्ट झालेलं चॉकलेट भरून घ्यायचं, म्हणजे चॉकलेट मोल्डमध्ये चॉकलेट घालणं सोपं जातं. पण प्लॅस्टिक बॅग असल्यामुळे आणि हे चॉकलेट गरम असल्यामुळे हाताला थोडेसे चटके बसतात. पण ह्याच्या पुढची पण पद्धत आपण बघणार आहोत. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही चॉकलेट्स बनवू शकता. तर हे चॉकलेट ह्या पायपिंग बॅगमध्ये भरून झालं की कोन व्यवस्थित बंद करायचा आणि त्याला टोकाच्या साईडला थोडंसं कट करायचं आणि हे चॉकलेट आपण मोल्डमध्ये घालू शकतो.
तर दुसऱ्या पद्धतीने देखील आपण पाहणार आहोत. दुसऱ्या पद्धतीमध्ये उरलेल्या चॉकलेटमध्ये मी ड्रायफ्रूटचे तुकडे घालणार आहे. मुलांना ड्रायफ्रूटचे चॉकलेट खायला खूप आवडतं. तुम्हाला जर नसतील घालायचे तर तुम्ही स्किप केलं तरी देखील चालेल. तर ड्रायफ्रूटचे छोटे छोटे तुकडे मी चॉकलेटमध्ये हे मिक्स केलेले आहेत आणि इथं आपण पायपिंग बॅगचा किंवा दुसऱ्या कोणत्याही मोल्डचा वापर न करता चमच्यानेच आपण हे चॉकलेट भरणार आहोत. तर इथं मी हार्ट शेपचा चॉकलेट मोल्ड घेतलेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये चमच्याने आपण थोडं थोडं चॉकलेट हे असं व्यवस्थित भरून घेणार आहोत. चॉकलेट भरण्यासाठी जास्तीत जास्त 3-4 मिनटं लागतात. तर आपण जे पायपिंग बॅगमधलं चॉकलेट होतं ते वेगळ्या डिझाईनच्या मोल्डमध्ये भरलेलं होतं आणि ते आपण फ्रीजरमध्ये ठेवलेलं आहे सेट होण्यासाठी. 5 ते 6 मिनटामध्ये म्हणजे दुसरा चॉकलेट मोल्ड भरून तयार होईपर्यंत म्हणजे ते सेट होतात. तर आता मी ते दाखवते. 6 ते 7 मिनटातच आपले चॉकलेट एकदम कडक झालेत आणि हे डिमोल्ड करणं देखील सोपं जातं. तर आता मी हार्ट शेपवाले चॉकलेट फ्रीजरमध्ये ठेवते आणि हे बघा, अगदी व्यवस्थित छान असे डिझाईन ह्याचे डिमोल्ड करून तयार झालेले आहेत चॉकलेट. हे डिमोल्ड करणं देखील अगदी सोपं जातं, अगदी इझी आहे आणि ह्याला डिझाईन देखील खूप छान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे चॉकलेट मोल्ड आपण वॉश करून पुन्हा पुन्हा वापरू शकतो, त्यामुळे ते हायजिनिक असतात. तर आपले हे सगळे चॉकलेट्स तयार झालेले आहेत आणि छान प्लेटिंग करून आपले चॉकलेट खायला आता रेडी झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही देखील तुमच्या मुलांसाठी हे चॉकलेट घरच्या घरी नक्की ट्राय करा आणि कसे झालेत मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.